शक्ती अभियान हे एक आपण सुरू करण्याचा निर्णय घेतला. ह्याचा उपक्रम बारामती पोलीस हे महिलांचा सन्मान, बालकांची सुरक्षा आणि युवकांचं प्रबोधन हे जे अभियान आहे त्याच्यामध्ये पंचशक्ती आहे. सर्वसामान्य माणूस तक्रार करायला घाबरतो, कुठं आपल्याला उगीच काहीतरी लचाण मागं लागेल, त्याकरता हे शक्ती अभियान आणि शक्ती बॉक्स ही तक्रार पेटी आपण ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर एक शक्ती नंबर, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह, तो नंबर आहे nine two zero nine three nine four nine one seven. या क्रमांकाची सेवा ही चोवीस बाय सात सुरू ठेवण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्यावर फोन अथवा मेसेज करून तक्रार केल्यास सदर तक्रारीचं त्वरित निराकरण करण्याबाबत व त्यावर योग्य ती कारवाई करण्याबाबत दक्षता घेण्यात येणार आहे. तसेच एखाद्या ठिकाणी अवैध धंदे, छेडछाड असे प्रकार आढळून आल्यास त्याबाबतचे फोटो अथवा व्हिडिओ तसेच लोकेशन सदर नंबरवर जर तुम्ही शेअर केला तर तात्काळ संबंधितांना मदत पुरवण्यात त्या ठिकाणी येईल. तिसरं आम्ही करणारे शक्ती कक्ष. उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय व प्रत्येक पोलीस स्टेशनला शक्ती कक्ष स्थापन करण्यात येणार आहे. चौथं शक्ती नजर, सोशल मीडिया, त्यामध्ये WhatsApp status, WhatsApp status, Facebook post, Instagram यावर अल्पवयीन, किशोरवयीन मुले मुली अथवा इतर व्यक्ती शस्त्र, बंदूक, पिस्तूल, चाकू अथवा इतर धारदार व घातक हत्यारांसोबत फोटो किंवा पोस्ट टाकतात आणि त्यावर सदर पथकाची नजर असणार आहे. आणि शेवटचं शक्ती भेट, त्यामध्ये शाळा, कॉलेज, सर्व सरकारी कार्यालय, खाजगी कंपन्या, hospital, S T stand, coaching classes, tuition, महिला वसतिगृह या ठिकाणी भेटी देऊन तेथील महिला मुलींना महिलांविषयक कायदे, गुड टच बॅड टच, व्यसनाधीनता, वाढती गुन्हे बालगुन्हेगारी इत्यादीबाबत मार्गदर्शन करून अशा प्रकारांना आळा घालणे, अशा पद्धतीनं हे अभियानाची पंचशक्ती, जसं मागं आम्ही एक बजेट पंचसूत्री दिलं होतं त्यातलाच एक प्रकार, पण हे पंचशक्ती, शक्ती बॉक्स, शक्ती नंबर मोबाईल, शक्ती कक्ष, शक्ती नजर आणि शक्ती भेट.
महाराष्ट्रवादी रे.